बाबलाई माता वार्षिक पूजा व पारंपरिक संमेलनात उसळली भाविकांची गर्दी. बाबलाई माता हे आदिवासींचे आराध्य पेन म्हणजेच दैवत आहे. भामरागड तालुक्यातील बेजूर या गावाला लागून असलेल्या कोगामेटा पहाडाखाली वसलेल्या बाबलाई मातेची पूजा अर्चा पारंपरिक पद्धतीने दरवर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होत असते. त्या अनुषंगाने यावर्षीसुद्धा तालुक्यातील आदिवासी जनतेने एकत्र येत आदिवासी दैवतांचे दर्शन घेतले. भामरागड पट्टी गोटलू समिती व सर्व ग्रामसभा, पेरमा, भूमिया, गायता, कोतवाल, मांजी या सर्वांनी एकत्र येऊन बाबलाई मातेच्या परिसरात या यात्रेचे आयोजन केले. एक जानेवारी ते तीन जानेवारीपर्यंत या जत्रेत तालुक्यातील संपूर्ण आदिवासी जनतेने सहभाग घेतला.
गायता, कोतवाल यांचे प्रत्येकाचे कामं वाटून दिलेलं आहे. पेरमाचे कामं हा धार्मिक स्वरूपाचं काम करतोय. गायता हा गावातला, म्हणजे जसा हे गायता आहे तर गायता हा गावात मिटिंग कधी घ्यायचं किंवा पंडूम कधी करायचं, गावातल्या गोष्टी तो सांगतोय. कोतवाल हा इन्फॉर्मेशन डिसिमिनेशन ज्याला म्हणतात की आम्ही जे पण आम्ही सांस्कृतिकरित्या एकत्र ये येण्यापूर्वी ती माहिती जर का पाठवायची असेल तर तो गावात जातो.
हं, हं.
प्रत्येक गावात आम्ही इथे चार बूम कोतवाल आहेत आणि मग कोतवाल आहेत.
हं.
त्या पद्धतीने बुमिया, पेरमा, गायता, कोतवाल ही रचना आहे. आणि हे लोक गावात जाऊन सांगतात. सांगितल्यावर मग ते आम्ही पहिले तर लोक ठरवतात, म्हणजे आम्ही ठरवण्यापेक्षा लोक ठरवतात किती लागेल यावेळेस खर्च, की तांदूळ किती लागतील, बकरी किती लागतील, डुक्कर किती लागतील,
हं.
हं.
कोंबडे किती लागतील, ह्या सर्व गोष्टी ते ठरवतात आणि मग तशा पद्धतीने ते इन्फॉर्मेशन प्रत्येक गावात पाठवतात.
म्हणजे लोकसहभागातून हा खर्च हं, लोकांच्या सहभागातून होतो.
लोकच करतात, लोकच, म्हणजे इथे कोणताही पॉलिटिकल लीडर खर्च करत नाहीये, लोकच स्वतः करतात, लोक स्वतःहून घेऊन येतात आणि लोकच स्वतःहून नियोजन पण करतात.
हां. हं.
तीन दिवसापासून इथे जे राहता तुम्ही तीन दिवस, त्या तीन दिवसाच्या पूर्ण म्हणजे इथंच राहणी असते आणि जेवण वगैरे सर्व इथंच होत असते, मुक्काम वगैरे?
हां, तीन दिवस इथेच राहतात लोक.
हां.
लोक नाचतात, गातात, पंडूम पण करतात, सांस्कृतिक कार्यक्रम करतात.
हं. कार्यक्रम, हां. हं.
आमच्यासारखे जे पॉलिटिकली जे आम्ही त्यांच्यापासून बरोबर जुळून आहेत ते लोक त्यांचे प्रश्न जेव्हा जे जे पण प्रश्न आहेत ते कलेक्ट करतो आम्ही, त्याला कसं स्टेटमध्ये रेज करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, म्हणजे आमच्यासारखे लोक
हां. हं. प्रयत्न.
बरं, ह्या ज्या इथे देवीच्या मूर्ती आहेत बाबलाई मातेची, ही ह्या मूर्त्यांना किती वर्ष झाले असतील की बा इथे म्हणजे वास्तव्याला आहेत?
खूप वर्षापासून आहेत, म्हणजे खूप मूर्त्या मूर्त्या होत्या पहिले, म्हणजे इव्हन पहाडीवर पण खूप मूर्त्या आहेत.
हां. अच्छा.
खूप इथे म्हणजे पहिले बांबू कटाईच्या वेळेला बल्लारशाचे लोक ट्रकमध्ये यायचे आणि मूर्त्या घेऊन गेले.
हं.
म्हणजे इव्हन नेमल कशाला पण नाही का, लोक बिरादरीला पण आपल्या प्रकाश भाऊकडे जे पण मूर्त्या आहेत ते इथलेच मूर्त्या आहेत, त्यांनी लोकांनी घेऊन गेलेल्या आहेत.
मी सांगू, ही मोहन जोड मोहन जो दडो
पण इथे खूप वर्षापासून ह्या मूर्त्या आहेत, पण त्याचा अभ्यास होण्याची आवश्यकता असं मला वाटतं. म्हणजे आवश्यकता आहे.
तिथले मूर्ती दरीमध्ये आम्ही खांद्यावर घेऊन गेलो आणि त्याची
हं, हं.
याला बेजूर कोंगा,
बेजूर कोंगा.
आम्ही
बेजूर कोंगा म्हणजे खूप म्हणजे तो पियर आहे, म्हणजे एव्हरेस्ट सारखा जो हायेस्ट पॉईंट आहे त्याला कोंगा म्हणतात.
हां. हं.
हं.
तर तिथे तिथेपासून खूप मूर्त्या आहेत तिथे, तिथे पण जाता येईल.
हं, हं.
तिथे गो म्हणजे धबधबा तर इथेच आहे, म्हणजे इथून हा असं पाणी
धबधबासारखा आहे का?
धबधबा नाही,
वाहतोय इथेच
हां.
इथंच आहे ते धबधबा कुठं.
आहे, धबधबा पण आहे, वॉटरफॉल पण आहे ते.
अच्छा.